आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Nandgaon Khandeshwar तालुक्यात पापड वाढोणा राजना येथे गेल्या 8 दिवसांमध्ये होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतीतील पिकांचे अतोनात नुकसान झाले असून त्यामध्ये शेतातील सिमेंट कॉन्क्रीटचा बांधलेल्या विहिरी सुद्धा खसल्या आहे. सततच्या पावसामुळे जमिनीमध्ये दलदल निर्माण होऊन पापडचे शेतकरी उमेश बेलखंडे, वाढोणा रामनाथचे शेतकरी नंदकिशोर प्रल्हाद माटोडे आणि राजेंद्र उत्तम माटोडे तर राजनाचे शेतकरी वैभव मुंदे यांचा समावेश आहे. 16 डिसेंबरला शेतकरी यांच्या शेतातील विहीर कसली असून त्यामध्ये चारही शेतकऱ्यांचे मोटर पंप गाळात फसले आहे. ते चारही शेतकरी अल्पभूधारक असून त्यांचे प्रत्येकी 1.5 लाखांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचा महसूल विभाग, कृषी विभाग यांनी पंचनामा करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, नांदगाव खंडेश्वर.